हाय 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 हाय, मोठी आहे.
हा पकड.
मी पण नव्हती
आई भाई, हे बघ कसली काढला नाही बघ. आई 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 बघ, हे बघ आंगडा बघ.
कसली मोठी आहे बघा. ओके, इथं आपली दोन बिल आहेत. पहिले इकडचा काढून बघू ना. हा भेटली भेटली.
या
बघा पूर्ण आहे ना अशी लूल पडते मित्रांनो खेकडी बघा. अजिबात आहे ना तिच्यात हीच नाही आहे, ताकदच नाही राहिले. कांदा मस्तपैकी भाजून घेतलाय. हा वाटण आहे इकडचा मगाशी आपण
कांदा खोबरा वगैरे घेतलेला ना तो टाकते.
म्हणजे ते खेकडे भरायचे ते नंतर टाकशील ना.
हो नंतर ते बॉईल झाल्याच्या नंतर.
हम्म,
हे बघा.
याला बांधतात पण ना काय लोक पिठा हम्म पेंड्याने बांधलेला रस्ता आहे ना बघा तिकडे रस्ता आपला उकल येतो रस्त्याला.
हो काय लोक. हो.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना आपली नाईट कॅम्पिंग सोडून आहे ना आज आपण फक्त खेकडेच पकडणार आहोत आणि ती पण बिलं पॅक करून. म्हणजे मागच्या टायमाला आपण बिलं वगैरे पॅक केलेली पण तेवढे खेकडे नव्हते आपल्याला भेटलेले. तर आज आहे ना पूर्ण दिवस त्यासाठीच घालवणार आहोत. खे बिलं पॅक करायचे आहेत आपल्याला आणि तेच खेकडे मस्तपैकी आपण बनवणार सुद्धा आहोत. तर आपल्यासोबत बघा इकडे साहिल सुद्धा आलाय आणि तात्या म्हणजे सुजल आणि तिकडे आविष्कार आहे पलीकडं. तर चला पटकन जाऊया, बिलं पॅक करा. आणि पाणी एकदम थंडगार पाणी आहे एकदम. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पक पटकन आहे ना सुरुवात करू. पहिलाच बिल आहे इकडे. एक वेळा काढलेली खेकडी यातून परत असं आतमध्ये बहुतेक. एक वेळा आहे ना यातून काढलेली खेकडी, तरी पण खेकडी उकरली म्हणजे असू शकते आतमध्ये, भरपूर माती उकरलेली आहे. आणि ह्या पाण्याने बिल पॅक करणार आहोत आपण मस्तपैकी.
पाणी आतमध्ये हा त्याच्याकडे तो पण भारी आहे.
पाणी पाणी तू बघ कुठला हाय
तो वरती मस्त. लांब लांब आहे.
कुठे नेली त्याच्यावर आहे ना अशी माती पण थोडी टाकायची असते, जेणेकरून पूर्ण पॅक होईल बिल. पहिला बिल आहे ना मस्त पॅक करून झालाय. अशी आपल्याला भरपूर बिलं पॅक करायला लागतील. आणि आपला दुसरं पण बिल भेटलाय तिथं समोर बघा, तिथल्या साईडला गेलाय. आहे पाणी आहे, भेटेल तिकडे. कोयती सध्या नाही लागणार, घेऊन जा. हे बघा इथं मस्त गेलाय. हा पण बिल पॅक करू. आणि इकडं भेटलेत मस्त हुंबर खायला. हा पूर्ण हे झालाय, असे पाहिजे, मस्त लागतात खायला. शोधून बांबुळीचा पाला आणला आणि मस्त काम केलास. तिकडे पण तू पण तू पण आणला,
दिला थोडा थोडा.
तिकडे आवडीने पण आणला. आवडीने कसला शेरणीचा आणलेला काय, बगोलीचा शेरणीचा सगळा मिक्स आहे.
हम्म.
पाला कुठला पण चालतो ह्याला पॅक करण्यासाठी. आणि माझ्या हातात आहे जांभलीचा पाला.
टाकू तिथं.
हम्म, दे दे हातात बस. अरे तो आवडीवरती ठेवू मग आपण. भांबुर्डीच्या पाल्याने आहे ना खेकडी पटकन गुदमरते. भरपूर खोल गेलाय आतमध्ये. खेकडी असले तर मोठे असेल यात पण.
हम्म.
माती भरपूर उकरलेली बघ.
हम्म.
ओके, आपला दुसरा पण बिल पॅक करून झालाय. चला पटापट अशी आहे ना दहा एक तरी बिल पॅक करू. ते एक बिल आहे चांगलाच गेला आतमध्ये, मस्त मोठा साईज आहे बिल, एक नंबर भेटला. पाणी पण लगेच लागलाय. खोल गेलाय, पाणी लागलाय आतमध्ये, पाणी पण आहे.
काट वगैरे असतात ना, काट वगैरे असतात मध्ये.
हम्म. हम्म.
मोठा झाला.
पण बिल पॅक करून ठेवू. खेकडीचं बिलच नाही समजलं अजून नक्की कुठं बिल गेलाय. इकडे आणलाय थोडा पाला पण, आणि इथं बिल गेलाय ना एकदम. खेकडी आहे ना मोठ्या साईजची असेल इथं शंभर टक्के. पण खेकडीचा बिल पण गेलाय ना, आतमध्ये पाणी लागलाय.
अरे आता नाही इथं खोलवू ना.
आणि तिकडे पलीकडे पण आहेत ना जालीमध्ये बिलं आहेत भरपूर. तिकडे वरच्या साईड, तिकडे वरच्या साईडला आहे ना जालीमध्ये बिलं आहेत. हा पॅक करू आपण. मोठे खेकडे असेल यात. हां
हम्म, मस्तपैकी पॅक करून ठेवा एकदम.
पॅक करायला लागेल चांगला.
किती गेला आतमध्ये बघू दे. बघ बापरे, पूर्ण पारे जाते आतमध्ये. जाम मोठी खेकडे असेल. जेवढी इकडे बिलं आहेत ना तेवढे खेकडे आहेत ना ह्या साईडला भरपूर मोठ्या साईजचे असतील, कारण पूर्ण आहे ना जाल आहे वाटली आणि त्याच्यामुळं इकडे कोण लोक जास्त येत नाही, त्याच्यामुळं इकडे खेकड्या राहिल्यात मोठ्या साईजच्या. तर मस्त एक बिल पॅक केला, अजून आतमध्ये बघू. इथे एक बिल पॅक केला आहे आपण आणि त्याच्या बाजूलाच इकडे पण बघा भरपूर माती काढलेली आहे खेकडीने. तर इथे पण काहीतरी मोठाच बिल असू शकतो. बिल कुठं आहे? हा बघा इकडे बिल आहे. ओहो जबरदस्त गेला रे खोल, एकदम खोल गेलाय,
नरम माती आहे ना, नरम माती आहे ना.
खाली गेलाय असा खोल गेला एकदम. नरम माती आहे, ते पाऱ्याने खोदायला लागेल त्याला.
चाल.
पाणी वाजलं ना आतमध्ये, सगळी माती काढायला लागेल आजूबाजूची.
बुंदा वाटतं तिकडे राखला.
मुलं आहेत खाली आहेत ना एकदम, झाडाची मुलं गेलेत त्याची मुलं. बिल एकदम सोपं नाही आहे. आतमध्ये वाजतंय ना पाणी,
हम्म. माती पडते ना.
माती पडते ना बिलात. मुलं भरपूर आहेत रे आतमध्ये. बघा एकदम खोल गेला एकदम सरळ. बस झाला पाला. आणि मोठ्या साईजचे आहेत, म्हणजे दो आपल्या जवळपास आहे ना दोन बिला भेटलेत, पण दोन्ही पण खेकडे आहेत ना चांगल्याच मोठ्या साईजचे असतील. चला पटकन आहे ना, हा निगडीचा पाला आहे, म्हणजे पाला कोणताही वापरू शकतो आपण. भांबरुडचा पाला असेल ना तर एकदम खेकडी कशी माहिती आहे लवकर जिंकते, म्हणजे तिथे तीन तास लागतात ना तिथे दीड तास पकडा. आणि आपण कोणताही पाला वापरला ना तर थोडा टाईम लागतो, म्हणजे तीन तास वगैरे असे जास्त जरा टाईम लागतो. तर चला बिल आहे ना एकदम बाहेर गेला आहे, पॅक करूया. सॉलिडच बिल गेलाय, इथंच खेकडी असेल. ओके त्याच्यावर टाकू आपण माती. चला तर अशी बिल आहेत ना आपल्याला अजून दहा एक बिलं पॅक करू, त्याच्यानंतर आपण तीन तासांनी काढायला येऊ.
जबरदस्त उकरलेली आहे रे माती. या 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 रे गेली पाणी. केवढे मोठे असतील ना खेकडे. एकच आहे का काय?
एकच बिल असेल मला वाटतं Rakesh shinde.
एकच एकच बिल आहे.
दोन की आणि तिघांनी
नाही एकच बिल आहे. इकडे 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 पण पळाले का काय?
बघ, हात घालून समजेल तुला कुठल्या साईडला गेलाय तो. तिकडं हा इकडं आला असला तर तो तिकडे गेला असेल.
ह्या साईडला गेले. असा तरी पाला पाहिजे होता ना आपल्याला.
हम्म.
हा बरा होता जांभलीचा वगैरे. आवडीने ह्याचा मस्त काढलेला पाला. बिल एकदम सरळच गेलाय. बिला पण आहेत ना, बारा बिलं पॅक केलेत. बारा बि बिलामधून बघूया किती भेटतात चिंबोऱ्या. मागच्या टायमाला आपल्याला भरपूर कमी भेटल्या, तर आत्ता आहे ना भेटायचा चान्स आहे, कारण आपण तीन तासांनी येणार आहोत. आत्ता वाजलेत चार वाजलेत बरोबर सात वाजेपर्यंत, आणि ती बिला काढू. बघूया आपल्याला किती खेकड्या भेटतात आणि मस्त ते बनवायचे पण आहेत घरी जाऊन. तर चला येऊ संध्याकाळी डायरेक्ट, आता संध्याकाळी भेटू. चला अडीच तास अडीच तास झाले आणि आता वाजले सहा वाजून पण गेले, सहा वाजून पण गेले, सव्वा सहा झाले. तर ते आपण मगाशी बिलं पॅक केली ना, ती काढायला जाऊया पटापट. चला. आवडी कपडे पण चेंज करून आला काय?
आवडे आंघोळ बिंगोल करून आलाय.
चला वरती पहिली बिल वरती आहेत ना आपले. आत्ता पाण्यामध्ये हात घालायचा म्हणजे एकदम डेंजर, थंड पाणी एकदम ना. चालतोय आता. चांगला मेन बिल होता. हाय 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 क्या मोठी आहे.
हा पकड.
अजून पूर्ण झिंगलेली नव्हती रे.
गेली
हाय पूर्ण झिंगली पण नव्हती ती.
आहे भाई, हे बघ कसली काढला नाही बघ. आया आया हे बघ, हे बघ आंगडा बघ,
कसली मोठी आहे बघा. बहुतेक गेलेली म्हणजे पूर्ण झिंगली नव्हती, पॅक नव्हती झाली ती.
एक नंबर राखत आहे ते. हे बघ थोडे हे झाले एकदम.
खाली ठेव. पूर्ण आहे ना अशी लूल होते बघा. सोड सोडलीस तर पळणार नाही एवढी ती. आताशी गुदमरत होती ती, म्हणजे पूर्ण गुदमरली नव्हती खेकडी.
तिचा एक आंगडा कोणी नेला वाटतं.
कसली आहे बघ मोठी, कसली मोठी साईज भेटली. आणि पूर्ण आहे ना अशी खेकडी पूर्ण लूल होते बघा. ते अजून आहे ना मित्रांनो आपण थांबायला पाहिजे होतं.
पूर्ण लोल आहे ते आता पाण्यात सोड.
आता पाण्यात सोडली ना तर पूर्ण हुशार होईल ती.
पूर्ण हे थोडा अजून हे केलं ना,
अजून एक तास घालवायला पाहिजे होतो तर पूर्ण आपल्याला पॅ ही लूल झाली असती खेकडी. आता ती थोड्या वेळात आहे ना पूर्ण हुशार होईल.
लोल आहे.
कसली मोठी आहे ना, खतरनाक एकदम.
अजून एक आंगडा पाहिजे होता, एकदम भारी वाटलेस ना.
हो गेली एक. ओके, इथं आपली दोन बिल आहेत. पहिले इकडचा काढून बघू ना, साईडला आहे तो एक साईडला आहे ना, तो काढून बघतो पहिला. भरपूरच पॅक आहे. हा भेटली भेटली.
या
बघा पूर्ण आहे ना अशी लूल पडते मित्रांनो खेकडी बघा. अजिबात आहे ना तिच्यात हीच नाही आहे, ताकदच नाही राहिले, पूर्ण लूल पडले. खाली ठेव. हे बघा.
तुला पाण्यात बुडून राहतो थोडे जिवंत थोडे.
हम्म
आणि याच्यात
नाही ती नंतर हुशार होईल एकदम पाच दहा मिनिटात.
काय
कसल्या साईजच्या दोन भेटल्या. चल
हा टॉर्च टॉर्च काय टॉर्च आहे की तुझ्या तुला पण बाहेर जातो झालं सगळं.
नको, चल आता बाहेर येतो, कारण जालीमध्ये आहे ना भरपूर कालो वाटतोय. आणि इथे एक आपलं बिल आहे, त्याच्यामध्ये वाटतंय काय ते असेल. खेकडी आहे का काय? बारीक आहे, बारीक आहे.
गप्प आहे.
हे बघा एक भेटली, पूर्ण मेंगटली ती. बिल मोठा होता रे पण. हा हा हे बघा पूर्ण लूल पडले.
गप्प आहे. बारीक आहे. हा थोडी आहे. आहे, आहे, आहे.
हा आता हुशार झाली थोडी.
आता बघ. थोडं पाणी.
अजून आहे ना पाच ते दहा मिनिटांनी ती चांगली होईल. फुल पडले बघा.
थोडी छोटी साईज आहे.
आणि असे आहे ना पूर्ण खेकडे गुदमरतात आणि सोपी एकदम पद्धत आहे, कोणीही पकडू शकतो अशा पद्धतीने.
हा, चावू शकत नाही.
चला चावणार नाही. हे इकडे दाखव. हे बघा आपल्या किती झाल्या लगेच, मस्त झाले ना. चार झाल्या. त्याला पण चांगली पॅक केली, काय मोठा बिल होता. काही ना काहीतरी असायचा चान्स असू शकतो ह्याच्यामध्ये, काही ना काहीतरी.
अरे हाय हाय म्हणजे पूर्ण
किती लांब आहे दे, ह्याचा हात जाईल बघ, बारीक आहे ना.
काढली
काढले राखेदानी काढला पण.
काढले कशाला माना
हे बघ
ही आहे, आत्ताशी गुदमरत होती पूर्ण पॅक पण हे नाही झाली ती.
हे बघ.
बघा मस्त साईज भेटली पण, आणि पटापट भेटले आपल्याला, म्हणजे पूर्ण पण गुदमरल्या नाहीत ह्या. हे बघा, हे अजून थोडीशी हुशार आहे. की मस्त भेटल्या. हा, हाताची वाट लागली पूर्ण. तर अजून आहेत बिला एकच ना, एक आहे.
एवढ्यात ना.
एवढी आपण बिलं पॅक केली ना, त्यातल्या आपल्याला काहीतरी सहा का सात भेटल्या ना, बारा बिलं पॅक केलेली, त्यातल्या सात का काहीतरी आपल्याला चिंबोऱ्या भेटल्यात आणि मस्त साईजच्या भेटल्यात. तर मस्तपैकी आहे ना, वारा असला सुटला अचानक, जबरदस्त वारा सुटलाय. तर मस्त आहे ना, घरी जाऊन बनवूया मस्त झणझणीत रेसिपी. चला, बिग साईजच्या चिंबोऱ्या भेटल्यात. तर आज आहे ना मस्तपैकी प्रियंका बनवणार आहे एकदम भारी. ते खेकड्यांच्या आहे ना, खेकड्यांचे आहेत ना पेंदे, ते भरायचे सुद्धा आहेत आणि झणझणीत आहे ना अशी रेसिपी आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला पटकन आहे ना फ्रेश वगैरे येऊ आणि तयारीला लागूया पटापट. चला, आणि आपल्यासोबत आहे ना मित्रांनो बघा कॅम्पिंगसाठी एक मेंबर वाढला आपला पार्टनर. काका इकडे हा बघा, आता आहे ना आपल्या कॅम्पिंगला लय मजा येईल, कारण आपल्यासोबत आता नाव ना अजून ठेवलाय, चांगलं नाव ठेवू एक, त्याचे दात लागतात भरपूर. तर हा आमचा मित्रांनो गाव भरपूर म्हणजे ऐंशी ते पंच पंच्याऐंशी ते नव्वद काहीतरी घरं आहेत आपल्या गावामध्ये. आणि हा पूर्ण आहे ना असा सरळच, आणि मध्ये आहे ना एवढा रस्ता आहे बघा स्पेस, म्हणजे मोठी एस टी पण जाऊ शकते पूर्ण गलीला. दाखवतो तुम्हाला, हा बघा पूर्ण आहे ना तो टोको दिसत पण नाही अजून, अजून ह्या साईडला जायला लागेल. आणि हा मित्रांनो आहे आपला गाव, आणि ह्या साईडला आपण कॅम्पिंगला जातो, ह्या साईडला जंगल आहे. आता रात्र झाले, तर नेक्स्ट टाइम दुपारी व्हिडिओ बनवाल ना तेव्हा नक्की दाखवेल. चला, फायनली प्रियंका करते तयारी खेकडे बनवायची. इकडे कटिंग वगैरे चालू आहे. आणि ही प्रियंका आहे, ही माझी बायको, ती आज भर भरपूर दिवसांनी व्हिडिओमध्ये आले. तर आज तिच्या हातची आहे ना मस्तपैकी आपल्याला खेकडे वगैरे रेसिपी बघायला भेटणार आहे. इकडे आहे ना खेकडे मस्तपैकी मोडून घेतले ते बघा, खेकडे इकडे आहे ना मस्त मोडून घेतलेत. आणि हेच खेकडे आहे ना आपल्याला चण्याच्या पिठामध्ये भरायचे आहेत.
हा आता भाजून घ्यायचं आहे.
भाजून घेतो पहिला ना.
हम्म.
आणि इकडे आहे ना आपण टाकणार आहोत कांदा भाजून घेऊ पहिला,
ओला वाटण.
ओला वाटण. आणि हे कशासाठी म्हणजे भाजण्यासाठी काय, म्हणजे खेकड्यांमध्ये भरण्यासाठी का सगळ्या कालवणासाठी वाटण रस्स्यासाठी आपण मस्त इकडे वाटण काढून घेऊ.
नाही नाही, वाटण वाटण रशासाठी. थोडासा तेल टाकायचा म्हणजे करपत नाही.
थोडंसं तेल टाकलंय तिने. कांदा मस्तपैकी भाजून घेतलाय. ह्याच्यानंतर काय टाकायचं आहे, खोबरा
खोबरा प्लेटमध्ये काढून घेते.
काढून घे.
मध्ये खोबरा टाकते. खोबरा पण भाजून घ्यायचा.
आपण कॅम्पिंगच्या व्हिडिओमध्ये असा खोबरा हे केलेला, थोडा करपलेला, हा एवढा करपवायचा नाही, नॉर्मलला भाजायचा त्याच्यात.
हम्म. असा काढून घ्यायचा,
त्याच्यानंतर
थंड करायचा. त्याच्यामध्ये मी मसाला टाकणार आहे.
मस्त आहे इकडे कांदा खोबरा वाटण करायचं ना ह्याचा, कोथिंबीर
वाटणात थोडी कोथमीर, हो कोथमीर आणि थोडा आला टाकते, लसूण.
ह्याचं वाटण करायचं.
आता हे थंड झाला का मिक्सरला लावायचं.
म्हणजे ह्या जे वाटण आपण काढलंय ना तो थोडाफार थंड होऊन देऊ द्या.
झालं.
वाटण आहे ना मस्त तयार झालाय. ही आमची मांजर रॉकी आहे ना तो, ह्याचं नाव मी रॉकी ठेवलाय.
रॉकी
आणि दोन मांजर आहेत आपल्याकडं, एक हा रॉकी आहे आणि एक आपणा.
आपला,
आपणा ना आपणा कुठे गायबच झाले. खेकडे आहेत ना मस्त असे साफ करून घ्यायचे. तोडायला भरपूर कटिंग येतात ना, आणि ह्या टायमाला भरलेले असतात भरपूर खेकडे.
हो टोमॅटो सर्व टाकायचा, बेसनमध्ये नाही टाकायचं, त्याच्यात फक्त कांदा.
आपले सगळे लोकल मसाले म्हणजे घरगुती मसाले आपले रोजचे.
हे लाल मिरची पावडर
हल्दी पावडर नाही,
नाही, हा गरम मसाला, हे हळद टाकते आणि हे धना पावडर करून घेते.
आणि हे सगळं आहे ना मस्तपैकी आपण मिक्स करून घेतलाय. हा वाटण आहे इकडचा मगाशी आपण
कांदा खोबरा वगैरे घेतलेला ना तो टाकते.
हे गिरेवी तयार झाली तिकडे बघा, एक नंबर गिरेवी झाली हा मस्त. आणि स्मेल काय भारी येतोय, एक नंबर स्मेल येतो पेंचा.
हे बघा,
कुत्रा ना झोपू दे त्याला, झोपू दे, नाही तर तो उठला तर बघायला नको. तो का तिकडे रणजित झोपलाय, म्हणजे माझ्यापेक्षा लहान भाऊ. आणि मस्त आहे ना, आपण आता खेकडे टाकून घेऊ त्याच्यामध्ये.
हे
म्हणजे ते खेकडे भरायचे ते नंतर टाकशील ना?
हो नंतर ते बॉईल झाल्याच्या नंतर.
हम्म.
हे बघा.
ओके, गिरवी तर एकदम भारी दिसते बघा. तोपर्यंत बेसनचा पीठ तयार करतेस ना?
हो,
इकडे आहे ना आपण घेतलाय चण्याचं पीठ, बेसन, चण्याचं पीठ आणि बेसन एकच ना?
हा बेसन. आता त्याच्यात कांदा टाकते.
त्याच्यामध्ये कांदा पण टाकायला लागतो ना त्यात, कांदा त्याच्यामध्ये.
हो, कांदा थोडा जास्त घ्यायचा, म्हणजे असं खाताना दाताला लागला का चांगला वाटतो.
हम्म हम्म कांदा पण आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि थोडी कोथिंबीर.
त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर पण टाकते. कोथिंबीरने थोडा सुगंध चांगला आहे. हा इकडे बघा रशाला कड आलेला आहे.
रस्सा मस्तपैकी तिकडे आपला झालाय बॉईल.
सर्व एक लाल मिरची जरा,
सगळे मसाले आहेत ना आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ पिठामध्ये.
आणि चवीपुरतं मीठ ह्याच्यात थोडं टाकते.
हम्म
आता थोडं पाणी टाकून थोडा असा गोल्यासारखं बनवायचं. सर्व मिक्स करायचं.
थोडं पाण्याने आहे ना त्याला मिक्स करून घेऊ. तर मस्तपैकी ना आपण ते पेंदे आहेत ना खेकड्यांचे साफ करून घेतलेत आणि त्याच्यामध्ये आपण ते पीठ भरतोय बेसनचा. ह्याला बांधतात पण ना काय लोक पीठ?
हो, काय लोक बांधतात, मला नाही तसं येत.
हम्म असं पण बरं आहे.
ती आईने बनलेलं ना.
कशाने आपल्या ह्यानी ना पेंड्याने, धाग्याने पण बांधू शकतो.
धाग्याने वगैरे.
काही लोक पेंड्याने पण बांधतात.
आपण पेंड्याने बांधलेलं ना.
पेंड्याने बांधले ना तुझ्या मम्मीने?
हो
हो,
हम्म पेंड्याने बांधलेला.
हो, पेंड्याने.
त्यामध्ये
असे भरले. आता ह्याच्यामध्ये टाकायचे.
जागा करते ना.
हम्म.
खेकडे आहेत ना ते त्याच्यामध्ये टाकून घेतलेत मस्तपैकी. आणि इकडे बघा सार्थक पण आलाय. सार्थक हाय कर. हा माझा आहे ना मोठा मुलगा सार्थक, गलीला गेलेला. आणि इकडे पूर्वी आज आपण आहे ना प्रियंकाने जेवण बनवलं आज दाखवले रेसिपी मस्तपैकी. रोज आपण बनवत असतो कॅम्पिंगच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यावरती आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. झाकण वगैरे नाही ठेवलंय डायरेक्ट. मस्त आहे ना बघा तिकडे रस्ता आपला उकल येतो रस्त्याला. प्रियंका मस्त आहे ना इकडे भाकऱ्या बनवते बघा. एक तयार होते ती सार्थकच्या वाटणीला. सार्थक आहे ना लवकर झोपतो, ते साडेआठ वाजले ना का ते झोपायची तयारी असते सर. केली वरची भाकरी सार्थक बस ना तुला एक. पूर्वी जेवायला बसली मस्त आहे ना. इकडे आंगडा वगैरे घेतला मोठ्या साईजचा, मजा आहे. रस्सा पण घे. इकडे सार्थक, सार्थक आहे डोळ्यावरती झोपी बघा भरपूर. आणि इकडे बघा ही आजी आहे आमची, म्हणजे आईची आई, ही माझी मावशी आहे बघा. बघा इकडे रॉकी आहे आणि तिकडं आपणा, आता बघा तिकडं आपणा आहे. आणि तो भोका आमच्या गावातला आहे, तो रोज येतो ह्या साईडला. आणि इकडं आला आपलं डॉगी. मस्तपैकी आपण पोटभर जेवलाय. आणि हे तर जेवतच असतात दिवसभर, काय ना काहीतरी खाईतच असतात. बघा मस्त पोट भरलाय आता. चला आपलं पोट भरूया मस्त, टायमावरती जेवून घेऊ. तर आपली डिश आहे ना मस्त इकडे रेडी झाली. इकडे खेकडीचा आंगडा आहे मोठ्या साईजचा, इकडे भरलेली खेकडी आहे आणि मस्त इकडे रस्सा, इकडे आपण मच्छी घेतली, भाकरी आणि मस्तपैकी भात. मस्तपैकी जेवायला बसूया. पण आवडी वगैरे यायचं आहे बाकी. आविष्कारला पण बोलवायचे जेवायला, त्याला आता गलीला शोधायला जायला लागेल भरपूर लांब. मी तर जेवून झालोय. आणि आता इकडून आला प्रियंका, तू जेवतेस ना?
हो.
प्रियंका आहे ना व्हेज, म्हणजे ऑमलेट तिला जमतो. खेकडी मासे वगैरे काय नाही खात. सार्थक पण तिकडे झोपलाय. पूर्वी आहे ना बारा वाजेपर्यंत जागी असतो बरोबर, बाराच्या नंतरच झोपते ते. तर कसं माहिती आपण दुपारी खेकडे वगैरे पकडायला गेलो तर थकल्यासारखा झाला आणि झोप एवढी आली ना, भरपूर झोप आली. तर मस्तपैकी जेवण वगैरे झालंय. तर म्हणजे सार्थक साडेआठ ते पावणे नऊ वाजेपर्यंत बरोबर झोपतो तो, लवकरच जेवण, त्याच्यामुळं जेवण पण लवकर बनवायला लागतो. हा मित्रांनो, ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो. चला एक भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.